एक मोठी बातमी पाकिस्तानमधून येते. पाकिस्तानमधील लाहोर हे बॉम्बस्फोटांनी हादरलेलं आहे. लाहोरमध्ये 3 साखळी बॉम्बस्फोट झालेले आहेत आणि हल्ल्यानंतर लाहोर विमानतळ आता बंद करण्यात आलेला आहे वाहतुकीसाठी, दळणवळणासाठी. आणि पाकिस्तानच्या लाहोरमध्ये 3 शक्तिशाली बॉम्बस्फोट झालेले आहेत, हे ब्लास्ट झालेले आहेत आणि साखळी बॉम्बस्फोट झालेले आहेत. बॉम्बस्फोटांनी लाहोर हादरलेला आहे. अक्षय मावळे आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत, तर त्यांच्याकडनं याविषयी अधिक माहिती जाणून घेऊयात. अक्षय, खरं तर कालचं आपलं ऑपरेशन सिंदूर आणि त्यानंतर आज लगेचच पाकिस्तानच्या लाहोरमध्ये हे 3 चेन बॉम्बस्फोट होतात. काय संदर्भ देता येईल आपल्याला? या दोन्हींचं कनेक्शन कुठेतरी लावता येत आहे का? कारण पाकिस्तानची नेहमीच ही आरड असते, नेहमीच ही ओरड असते की दहशतवादासारख्या समस्येचा सामना हा पाकिस्तान स्वतः सुद्धा करतोय आणि त्यामुळे दुसऱ्या कुठल्या देशाविरोधात आणि विशेषतः भारताविरोधात दहशतवादी कारवाया करणं हे पाकिस्तानला शक्यच नाहीये आणि त्यामुळे कुठेतरी या गोष्टींचा संदर्भ इथे आपल्याला लावता येईल का?
नक्कीच नेहा, आपण जर बघितलं तर काल ज्या प्रकारे पाकिस्तानवर सर्जिकल स्ट्राईक करण्यात आलेला होता, मिशन सिंदूर अंतर्गत जो सर्जिकल स्ट्राईक झाला होता, यामुळे कुठेतरी पाकिस्तान बिथरल्याचं जे चित्र होतं ते चित्र पुढे आलेलं होतं. आणि काल देखील BLA म्हणजे बलूच लिबरेशन आर्मीने पाकिस्तानी सैन्याचं जे वाहन आहे त्या वाहनावर IEDने अटॅक केला होता आणि या हल्ल्यामध्ये जे 7 जवान जे ते जवान शहीद झाले होते. आणि आता जर आपण बघितलं तर पाकिस्तानच्या लाहोरमध्ये देखील एका पाठोपाठ एक 3 बॉम्बब्लास्ट जे ते झालेले आहे. या संपूर्ण घटनेने लाहोर हादरून गेलेला आहे. मात्र जोपर्यंत पाकिस्तानकडून कुठला दावा केला जात नाही तोपर्यंत याचं जे कनेक्शन आहे ते भारतासोबत आहे का किंवा मिशन जे सिंदूर आहे याच्यासोबत आहे का हे अद्यापही सांगता येणार नाही.
नक्कीच, धन्यवाद अक्षय या सगळ्या माहितीबद्दल. तर आपण पाहतोय पाकिस्तानमध्ये 3 साखळी बॉम्बस्फोट झालेले आहेत, लाहोरमध्ये हे बॉम्बस्फोट झाले आहेत.